JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
आदिवासी कातकरी मुला मुलींची अनुदानित आश्रमशाळा बाबरे येथे शालेय क्रीडा महोत्सव संपन्न. ए बी एम समाज प्रबोधन संस्था संचालित आदिवासी कातकरी मुला मुलींची अनुदानित आश्रमशाळा बाबरे, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे येथे शालेय क्रीडा महोत्सव मोठ्या आनंदात व उत्साहात नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन किन्हवली पोलीस स्टेशनचे पी एस I Sanjay Suralkar यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला किन्हवली पोलीस स्टेशनचे मेजर पारधी तसेच संस्थेच्या संचालिका शीतल गायकवाड, शाळेच्या माध्यमिक चेअरमन पूनम भडांगे, कार्यकारी चेअरमन संतोष पडवळ, पोलीस जिल्हास्तरीय महिला दक्षता कमिटीच्या तसेच आश्रमशाळा आश्रमशाळेच्या माध्यमिक मुख्याध्यापिका आशा नवनाथ रणखांबे, प्राथमिक मुख्याध्यापक कपिल सातपुते तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. क्रीडा प्रमुख संदीप भालके आणि विवेक पष्टे यांनी या महोत्सवाचे माध्यमिक मुख्याध्यापिका आशा रणखांबे यांच्या सर्व सूचनांनुसार आणि मार्गदर्शनाने नियोजन करून हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. इयत्ता पहिली ते इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदररित्या प्रत्येक सामन्यात भाग घेतला. या महोत्सवाचे सूत्रसंचालन कविता खारीक यांनी केले. तसेच शालेय क्रीडा महोत्सवात पंच म्हणून कामकाज सचिन उगले, भीमराव राऊत, हितेश पाटील, संदीप पडवळ, शीतल सूर्यवंशी, जयश्री खंडवी, मयुरी घायवट यांनी पाहिले. तर स्कोरर म्हणून योगिता जाधव यांनी कामकाज पाहिले. Bureau report, Janhit news Maharashtra.